अहिल्यानगरचा महापौर कोण? गेल्या आठवड्याभरापासून हाच प्रश्न चर्चेला जातोय. आता त्याचं उत्तर मिळणार आहे. शुक्रवारी सहा फेब्रुवारीला महापौर व उपमहापौर या दोन्ही पदाच्या निवडीसाठी विशेष सभेचं आयोजन करण्यात आले. या निवडीसाठी विभागीय आयुक्तांनी आपले प्रतिनिधी म्हणून जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना नियुक्त केलंय. दुसरीकडे विखे व जगतापांनी आपले सगळे पत्ते झाकून ठेवले आहे. असे असले तरी त्यांच्या बोलण्यातून अनेकदा हिंट मिळाली आहे. कसा आहे या निवडीचा कार्यक्रम, नेमकं कोण होईल महापौर, हाच विषय आज आपण समजून घेऊ. नमस्कार, मी अजय आणि आपण पाहत आहात अहिल्यानगर लाईव्ह ट्वेंटी फोर, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी महापौर व उपमहापौर निवडीचा कार्यक्रम सांगितला. त्यानुसार महापौर व उपमहापौर पदासाठी इच्छुक असलेल्या निर्वाचित नगरसेवकांना एकोणतीस, तीस जानेवारी आणि दोन फेब्रुवारीला सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल करता येतील. ही नामनिर्देशन पत्र नगर सचिव कार्यालयात स्वीकारली जातील. त्यानंतर सहा फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजता विशेष सभेला सुरुवात होईल. सर्वप्रथम महापौर पदासाठी तर त्यानंतर उपमहापौर पदासाठी निवडणूक प्रक्रिया राबवली जाईल. सभेच्या प्रारंभी पीठासन अधिकारी प्राप्त झालेल्या सर्व नामनिर्देशन पत्रांची छाननी करतील. त्यानंतर नामनिर्देशन पत्र मागे घेण्यासाठी पंधरा मिनिटांची मुदत देण्यात येईल. माघारीनंतर एकापेक्षा अधिक उमेदवार रिंगणात असल्यास हात उंचावून मतदान पद्धतीने निवडणूक घेतली जाणार आहे. महापौर पदाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर उपमहापौर पदासाठीही हाच निवडणूक कार्यक्रम लागू राहणार आहे. नामनिर्देशन पत्र कार्यालयातून उपलब्ध करून दिली जाणार आहेत. निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेल्या निर्वाचित पालिका सदस्यांनी नामनिर्देशन पत्रे पूर्ण भरून निर्धारित तारीख व वेळेत नगर सचिवांकडे प्रत्यक्ष दाखल करणे बंधनकारक आहे. महापौर किंवा उपमहापौर पदासाठी कोणत्याही उमेदवारास चारपेक्षा अधिक नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार नाहीत. तसेच कोणत्याही एका पालिका सदस्यास एकापेक्षा अधिक उमेदवारांची नामनिर्देशन पत्र सुचविता किंवा त्यास अनुमोदन देता येणार नाही, असेही आयुक्त तथा प्रशासक डांगे यांनी सांगितले. आता सगळ्यात मोठा ट्विस्ट अखेरच्या काही तासात येणार आहे. नगरचे महापौर पद हे ओबीसी महिलेसाठी राखीव आहे. त्यावर राष्ट्रवादी दावा करणार की भाजप, यावर पुढच्या राजकारणाची गणिते अवलंबून असतील. प्युअर ओबीसी की कुणबी दाखला असलेली महिला, नगरच्या महापौराबाबत हा प्रश्न चर्चेत आला आहे. नव्या नगरसेवकांमधूनही वेगवेगळी नावे चर्चेत येत आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांनी अद्याप महापौर व उपमहापौर पदाचे नाव ठरले नसल्याचे सांगितले आहे. लवकरच ही नावे ठरवली जातील असे सांगितले.
दुसरीकडे माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी ही नावे मुंबईच्या बैठकीत ठरतील असे स्पष्ट केले. दरम्यान अठ्ठावीस जानेवारीला उपमुख्यमंत्री अजित पवारांचा बारामती विमान अपघातात मृत्यू झाल्यानंतर महापौर पदाचे संदर्भ बदलतात का हे पाहणंही मनोरंजक ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.